हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Born. Born हे बेअरचे भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. बॉर्नचा मराठीत अर्थ जन्मतः, जन्मापासूनचा, जन्मामुळे, जन्मणे, जन्म घेणे किंवा जीवन सुरू होणे होत आहे. बॉर्नला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She was born in 1947. दुसरा वाक्य आहे, What was the weight of the baby when he was born? तिसरा वाक्य आहे, Her brother was born blind. चौथा वाक्य आहे, She was born into a very musical family. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.